जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या घटकामध्ये आपण बघूया कशा प्रकारे कट ऑफ गेलेला आहे कास्टनुसार. तर बघा, होमगार्ड EWS 107 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. होमगार्डनंतर EWS police पाल्य 104 मार्कवर, एक्स सर्व्हिसमॅन EWS 104 मार्कवर, प्रकल्पग्रस्त EWS 103 मार्कवर, खेळाडू फक्त 77 मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. महिलांचा कट ऑफ गेला आहे EWSमध्ये 90 मार्कवर. त्यानंतर आहे EWS सर्वसाधारण 113 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे होमगार्ड. होमगार्डमध्ये बघूया आपण EWS नंतर SEBC. SEBC गेलेला आहे 116 मार्कवर. प्रकल्पग्रस्त बघूया आपण 100 मार्कवर. पोलीस पाल्य बघूया 92 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन SEBC 88 मार्कवर. महिलांचा कट ऑफ गेलेला आहे 108 मार्कवर SEBCमध्ये आणि सर्वसाधारण SEBC 119 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे ती म्हणजे OBC home guard 115 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC police पाल्य 103 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC ex serviceman 99 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि OBC भूकंपग्रस्त 70 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC प्रकल्पग्रस्त 112 मार्कवर कट ऑफ गेला. OBC खेळाडू 106 मार्कवर कट ऑफ गेला. OBC महिला 108 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि OBC सर्वसाधारण 118 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघू. पुढील कास्ट आहे SBC. SBC ex serviceman फक्त 85 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SBC महिला 105 मार्कवर, SBC सर्वसाधारण 113 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे DTA म्हणजेच सॉरी NTD ex serviceman 103 मार्कवर, महिला 111 मार्कवर आणि सर्वसाधारण 119 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा NTC ex serviceman 93 मार्कवर, फिमेल 110 मार्कवर, सर्वसाधारण 120 मार्कवर. पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे NTB सर्वसाधारण बघूया 122वर, महिला 104वर, एक्स सर्व्हिसमॅन फक्त 94 मार्कवर आणि अनाथ 117 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा DTA VJ बघूया, अनाथ 113 मार्कवर, एक्स सर्व्हिसमॅन 91 मार्कवर, फिमेल 112 मार्कवर आणि सर्वसाधारण 122 मार्कवर. त्यानंतर आहे ST home guard 109 मार्कवर, ex serviceman 92 मार्कवर, प्रकल्पग्रस्त 91 मार्कवर, खेळाडू 95 मार्कवर, फिमेल 103 मार्कवर, सर्वसाधारण 111 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे STमध्ये. त्यानंतर होमगार्ड SC 110 मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. पोलीस पाल्य 102 मार्कवर, एक्स सर्व्हिसमॅन 94 मार्कवर, प्रकल्पग्रस्त 101 मार्कवर, भूकंपग्रस्त 98 मार्कवर, खेळाडू 104 मार्कवर, महिला 104 मार्क 103 मार्कवर आणि सर्वसाधारण 119 मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर बघूया ओपन कट ऑफ गेलेला आहे. होमगार्ड 116 मार्कवर, पोलीस पाल्य 105 मार्कवर, एक्स सर्व्हिसमॅन 105 मार्कवर. पुढे बघूया भूकंपग्रस्त 99 मार्कवर, प्रकल्पग्रस्त 116 मार्कवर, खेळाडू 111 मार्कवर. त्यानंतर फिमेल रिझर्वेशन गेलेलं आहे 114 मार्कवर ओपनमध्ये आणि सर्वसाधारण बघूया आपण तर सर्वसाधारण कट ऑफ गेलेला 123 मार्कवर. ठीक आहे. तर हा जो कट ऑफ आहे, हा जो निवड यादी आहे, ही निवड यादी आहे अकोला जिल्हा पोलीस शिपाई भरती 22-23 तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी लागलेली आहे. ठीक आहे. तर इथे जागासुद्धा चांगल्या प्रकारे होता आणि कट ऑफसुद्धा आपण खूप हायसुद्धा म्हणू शकत नाही आणि खूप कमीसुद्धा म्हणू शकत नाही, एकदम चांगल्या प्रकारे कट ऑफ लागलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथे ही यादी तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.